त्यांनी बसलेले उठलेले आहेत तिथून. दुसरी गोष्ट, इथं जे काय आज प्रदीप राठोड बसलेला आणि राहुल चव्हाण बसलेला आहे, शासनाने आमची जे काही मागणी पूर्ण करण्यासाठी जे शाश्वती शाश्वती दिली होती ती पूर्ण केली नाही, म्हणून आज दुसऱ्यांदा त्यांना बसण्याची वेळ आलेली आहे. गेल्या आठ दिवसापासून बसलेले आहेत. जाधवर सर तिथं आले होते, आमचे गायकवाड सर सुद्धा तिथं रोज येऊन विजिट देतात आणि त्यांना आम्ही एकच शब्द म्हटलं होतं की इथल्या शासनाचे जे काही जे मूळ आपले तहसीलदार आहेत, एस डी एम आहेत, यांनी यावं आणि जे काही मागणी आहे त्याची पूर्तता करावी. आणि मूळ मागणी आमची अशी आहे, ऊपर करे हैदराबाद गॅजेटियर नुसार आमच्या बंजारा समाजाला एस टी आरक्षणाची सवलत लागू करावी, ते तात्काळ लागू करावी. दुसरी आहे, बंजारा समाजाला अनुसूचित एस टी चा आरक्षण देण्यासाठी च्या यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करावी. दुसरी अशी गोष्ट आहे, दहा हजार कोटी रुपयाच्या एस टी आरक्षणच्या सवलतीमध्ये दहा हजार कोटी रुपये आमच्या बंजारा समाजाला देण्यात यावे, ते तात्काळ. ती चौथी गोष्ट अशी मागणी आहे, माननीय पालकमंत्री अतुलजी सावे यांनी जे काही लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करावं आणि मुख्यमंत्र्यांसोबत आमची जे काही बैठक आहे ती तारीख आज तुम्ही तुमच्या मार्फत डिक्लेअर करावं आणि आम्हाला लेखी स्वरूपामध्ये द्यावं, याच्यासाठी हा आंदोलन आहे. गेल्या सत्तेचाळीस टकडार माई हमारो बंटवारा करमेले छ. ए देशेमाई सत्तेचाळीस नाम तमार हमार देमेले छ आणि सत्तेचाळीस टकडा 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 करताने ए देशेमाई सत्तेचाळीस टकडा करेरो काम ए देशेमाई शासन करती जमात कीदी छ. आणि नंतर आजी एक बात कूचू, तमेन हमेन कोई एके जाग न भळी चाय, तम हम लोग एके जाग न आई चाय.
काही गडबड करायची नाही मॅडम, आपण निवेदन न्यायचं.
कारण तम हम लोक एके जाग न आलो, कारण तमार हमार.